या आता हे आहे दोन हजार पंचवीस. मी म्हटलो तर यावर्षी खूप पाऊस पडतो, खूप पाऊस पडला. आता दोन हजार सव्वीसला मात्र जसा यावर्षी पाऊस पडला म्हणजे खूप मोठा दुप्पट तितका पाऊस पडणार नाही. सत्तावीस अठ्ठावीसला मात्र खूप पाऊस पडेल. परत दोन हजार एकोणतीसला कमी पडेल, तीस एकतीसला जास्त पडेल, पुन्हा दोन हजार बत्तीसला कमी पडेल. म्हणजे सांगायचं झालं तर दोन वर्षे जास्त पाऊस पडणार, एक वर्ष कमी पडणार. तर तसं आता पुढच्या वर्षी सव्वीस, पुढच्या वर्षी थोडंफार कमी पडेल, पण पिकं मात्र चांगली येतील. आणि यावर्षी तुम्हाला एक सांगू इच्छितो की यावर्षी तेरा मे पासून पाऊस पडलेला आहे. तर तेरा मे पासून आता जवळपास सहा महिने सारखा पाऊस चालू आहे. तर ज्या ज्या वर्षी पाऊस काळ जास्त होतो त्या वर्षी ऊसाला जास्त उतार येतात. त्याचं एक कारण सांगतो की की हे जे पाऊस आहे ना तेरा मेचा पडलेला, त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त होतं. विजाचं प्रमाण जास्त असलं की त्याच्यात नाट्या टाकशाचं प्रमाण असतं, म्हणून ऊसाला उतार येतात. म्हणून यावर्षी कारखाने देखील मे पर्यंत, मे एंड पर्यंत चालतील माझी तरी अशी शक्यता आहे. कारण की यावर्षी ऊस देखील तसं अवकाळी येईल, पण त्याचा मी अंदाज मी दादांना आधीच देणार जाईल. अं, म्हणजे प्रत्येक वेळेस मी काय करत असतो की दादांना अं, इथले जे कामगार असतात त्यांच्यामध्ये पावसाविषयी त्यांना अंदाज देत असतो. तर तसं मी वेळोवेळी अंदाज देईन आणि माझ्या शेतकऱ्याचं सर्व शेतकऱ्यांना लक्षात यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडं म्हणजे असे पंधरा दिवस तीव्र थंडीची लाट राहणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. ज्यांना गहू पेरायचा तर पेरू शकता, चना देखील पेरू शकता. त्याच्यानंतर अं, राज्यातले सर्व शेत मका काढायचे असेल तर ते देखील काढू शकता. म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, तीव्र थंडीची लाट येणार आहे, राज्यात थंडी वाढतच जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सध्या तरी पंधरा वीस दिवस काही पाऊस येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर निफाड, नाशिक, जळगाव, धुळे, त्याच्यानंतर जळगाव जामोद, अकोट, अकोला, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ, त्याच्यानंतर परभणी, लातूर, धाराशिव, जालना, संभाजीनगर, अं, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे. म्हणजे सांगायचं झालं तर सगळीकडे तीव्र थंडीची लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सध्या तरी पावसाचं असं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यातल्या ऊसतोड कामगारासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही, अवकाळी सध्या पाऊस काही येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारखानदारासाठी आनंदाची बातमी, वीट उत्पादकासाठी आनंदाची बातमी, त्याच्यानंतर हरभरा पेरणाऱ्यासाठी आनंदाची बातमी, गहू पेरण्यासाठी चांगली बातमी. कारण की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही, राज्यात मात्र फक्त आता थंडीचं.